सारा आणि भीतीचं जंगल. लेखिका Aryaa Naik, अनुवाद सोनाली नवांगुळ. आई, ए आई, बाबा बाबा बाबा, आई ऐका ना, ऐका ना, आज शाळेत काय झालं हे जर मी तुम्हाला सांगितलं ना तुमचा विश्वासच बसणार नाही. घरातल्या लाकडी पिटुकल्या जिन्यावरून भराभर वर चढत सारा आई बाबांना हाका मारत होती. आई बाबा दोघंही घाबरून दाराशी पळत आले. सारा, काय झालं बाळा, बरी आहेस ना? आईनं विचारलं. सारा, सगळं ठीक आहे ना? बाबांनीही विचारलं. <laughs> ठीक आहे काय, मी तर एकदम मस्त आहे आता, सारानं उत्तर दिलं. तुम्हाला माहितीये, शाळेतल्या वार्षिक नाटकात मला परीचं काम मिळालंय. सारा ही लहानगी ठेंगू मुलगी, ठेंगू गावातली, आई बाबा आणि भावाबरोबर डूनच्या जादुई जगात राहणारी. तिला ठेंगू मुलगी असणं फार आवडत नव्हतं. आयुष्यात एक ना एक दिवस भरपूर जादूची शक्ती असणारी परी व्हायचं असं तिचं स्वप्न होतं. जादूची शक्ती असणारे जितके प्राणी आहेत त्यापैकी पर्या सगळ्यात भारी आहेत असं तिला वाटायचं. अरे वा, ही तर छान बातमी, असं म्हणत बाबानं तिला मिठी मारली. मला तुझा खूप अभिमान वाटतो सारा, असं म्हणत आईनं तिच्या सोनेरी केसांवर थोपटलं.
Sample complete. Ready to continue?